जे पण तुला बोलायचं असेल ते तू पहिल्या बारीत बोल. त्या पहिल्या बारीचं उत्तर तुला पहिल्या बारीतच नाही दिलं तर jagnnath buva नाव नाही सांगणार. तुला जे काय घरपर्यंत बोलायचं असेल ते पहिल्या बारीत बोल. आई शपथ घेऊन सांगतोय, नाही नाही इतर बुवांबरोबर जसे कार्यक्रम बंद केले तसे माझ्या बरोबर पण बंद केल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या लायकीचा कार्यक्रम करीन, कारण येथे पाहिजे जातीचे येडा गबाळाचे काय काम. आपली आली ना म्हैशी सारखी कुठं पण ओरडून गेली, नाही सूर नाही ताल. असू दे, आता शक्ती तुऱ्यामध्ये कोण बाई राहिल्यात नाही म्हणून हिला किंमत आहे, दुसरं काही नाही. आमच्याकडे गवळणी एक एक मुली बोलतात ना हरिपाठावाल्या वारकरी संप्रदायातील, मन भारावून जातं. चारण्याचा सुद्धा आवाज नाही आणि गायकी सुद्धा नाही. बाई जास्त तुम्ही माझ्याकडे तरी शहाणपण करू नका. बुवांचं नरम आहे की.